दररोज ताक पिणारे लोक काही वेगळंच जाणतात, पण तुम्हाला माहिती आहे का ताक पोट, वजन, ॲसिडिटी, शुगर यावर काय करतं? आज सविस्तर माहिती बघणार आहोत. आज सगळं क्लिअर करू, तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा आणि लाईकसुद्धा करा. तर आता बघूया ताक म्हणजे काय. तर ताक दही घुसळून लोणी काढल्यानंतर उरलेलं पातळ पेय म्हणजेच ताक. हलके, पचायला सोपे, प्रोबायोटिक आयुर्वेदात त्याला म्हणतात पचनासाठी अमृत. रोज ताक प्यायल्याचे फायदे. नंबर 1, पचन सुधारते, गुड बॅक्टेरिया वाढतात, गॅस, फुगलेपणा कमी होतो. नंबर 2, ॲसिडिटी कमी होते. जेवणानंतर घेतल्यास आराम होतो. नंबर 3, वजन नियंत्रणामध्ये राहते. कॅलरीज कमी होतात, पोट भरल्यासारखं वाटतं. नंबर 4, शरीराला थंडावा मिळतो. उन्हाळ्यामध्ये बेस्ट. नंबर 5, इम्युनिटी, GutHealth चांगलं, इम्युनिटी इम्प्रूव्ह करते. नंबर 6, त्वचेला फायदा होतो. अंदरून हायड्रेशन मिळतं. ताक कधी प्यावं? तर दुपारी जेवणानंतर एकदम बेस्ट आहे. मसाला ताक, जिरे, कोथिंबीर, मीठ. कधी टाळावे? तर रात्री. रात्री ताक पिऊ नये. सर्दी खोकला असेल तर पिऊ नये. खूप थंड करून म्हणजेच फ्रीजमध्ये वगैरे ठेवून अजिबात ताक पिऊ नये. रोज पिणं योग्य आहे का? तर हो, बहुतेक लोकांसाठी सेफ आहे, पण क्वांटिटी महत्त्वाची. एक ग्लास पुरेसा आहे. मोठी चूक, ताक हेल्दी म्हणून 3-4 ग्लास अजिबात पिऊ नका. खूप आवडतं म्हणजे खूप पिऊ नका, यामुळे पचन बिघडू शकतं. कोणासाठी जास्त फायदेशीर? तर ॲसिडिटी, बद्धकोष्ठता असेल, वजन कमी करणारे किंवा मग गरम प्रकृती असणारे यांच्यासाठी ताक फायदेशीर आहे. शेवटची पंचलाईन म्हणजेच महागडे प्रोबायोटिक्स विसरा आणि तुमच्या घरी ताक आहे त्या ताकाचे तुम्ही सेवन करा आणि हेल्दी निरोगी राहा. ताक शरीरामध्ये कसं काम करतं ते आता बघूया. नंबर 1, ॲसिडिटी असणाऱ्यांसाठी काय प्रॉब्लेम असतो? पोटात ॲसिड जास्त तयार होतं, जळजळ, आंबट ढेकर, छातीत आग. ताक काय करतं? ताक थंड गुणधर्माचं आहे, त्यामुळे पोटातील एक्स्ट्रा ॲसिड नॅचरल करायला मदत करतं. गुड बॅक्टेरिया वाढवून डायजेशन स्मूथ करतं. पोटाच्या आतल्या भिंतींना सुदिंग इफेक्ट म्हणून जेवणानंतर ताक नक्की प्या, आराम मिळतो. नंबर 2, बद्धकोष्ठता, कॉन्स्टिपेशन असेल तर प्रॉब्लेम, मोशन हार्ड, पोट साफ नाही असे प्रॉब्लेम्स असतील तर ताक काम कसं करतं? प्रोबायोटिक आतड्यातील बॅक्टेरिया बॅलन्स करतात, डायजेशन इम्प्रूव्ह, स्टूल मूवमेंट सोपं होतं.
जिरे, मीठ घातलं तर अजून फायदा होतो. रोज घेतल्याने पोट नियमित साफ होतं, डायजेशन सिस्टीम योग्य रीतीने काम करतं. तर नंबर 3, वजन कमी करणाऱ्यासाठी ताक कसं फायदेशीर आहे ते बघूया. प्रॉब्लेम, भूक जास्त लागत असेल, कॅलरीज जास्त वाढत असतील तर ताक मदत कसं करतं? तर कॅलोरीज कमी करतात, पोट भरल्यासारखं वाटतं, म्हणजेच खाण्यावर नियंत्रण राहतं. ताक पिल्यानंतर पोट भरल्यासारखं वाटतं, ओव्हर इटिंग कमी होते आणि डायजेशन इम्प्रूव्ह होतं. फॅट स्टोरेज कमी होतं, म्हणजे चरबी कमी होते. सॉफ्ट ड्रिंक ऐवजी ताक नक्की घ्या, स्मार्ट चॉईस. नंबर 4, गरम प्रकृती असलेले. प्रॉब्लेम, उष्णता. काही काही व्यक्तींना खूप उष्णता, खूप घाम येतो, पिंपल्स येतात घामामुळे, चिडचिड होते. तर ताक कसं इफेक्ट करतं ते बघूया. ताक इफेक्ट कूलिंग म्हणजे शरीर थंड ठेवतं, बॉडी हीट कमी करतं. म्हणून गरम प्रकृती असलेल्या व्यक्तीसाठी ताक तर खूप अमृत आहे. तुम्ही नक्की याचे सेवन करा आणि स्पेशली उन्हाळ्यामध्ये तर नक्की सेवन करा. डिहायड्रेशनसुद्धा कमी होतं, लिव्हर फंक्शन सपोर्ट करतं उन्हाळ्यामध्ये तर एकदम बेस्ट आहे. ताक पोट शांत करतं, आतडं म्हणजेच आतड्या दुरुस्त करतं आणि शरीराची उष्णता कमी करतं, शरीराला थंडावा मिळतो. पण लक्षात ठेवा, ताक जास्त पिऊ नका. खूप आवडतं, खूप आरोग्यदायी आहे, म्हणजे खूप जास्त पिऊ नका आणि रात्री अवॉइड करा. खूप थंड पिऊ नका, म्हणजे फ्रीजमध्ये ठेवून अजिबात पिऊ नका. तर कशी वाटली वरील माहिती नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा. नवीन असल्यास चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. चला बाय.
तर कशी वाटली तुम्हाला ही माहिती कमेंट करून नक्की सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहणार. आणि वरील माहिती आवडली ना तर चला मग पटकन लाईक करा, शेअर करा. चलो बाय, भेटूया पुढील माहितीमध्ये. तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, टेक केअर.